खरीप हंगामाची तयारी सुरू असताना शेतकरी कापसाचे बियाणे खरेदी करत आहेत. काही विक्रेते जादा दराने कापसाचे बियाणे विक्री करत आहे. अशाच पारोळा तालुक्यातील कृषी विक्रेता जादा दराने बियाणे विक्री करत असल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारोळा येथील मेसर्स गायत्री ॲग्रो एजन्सी येथे कापूस बियाणे जादा दराने विक्री करत असल्याची गोपनीय माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला सव्वीस मे रोजी मिळाली होती. त्यानुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सूरज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व गुप्त माहितीच्या आधारे जिल्हा भरारी पथकाने डमी ग्राहक म्हणून एका शेतकऱ्यास दुकानावर पाठविले. येथे विक्रेत्याने आठशे चौसष्ट रुपयास मिळणारे कापूस पिकाचे कबड्डी वाण बाराशे रुपये किमतीस शेतकऱ्यास विक्री करताना रंगे हात पकडले. सदर घटनेच्या आधारे सत्तावीस मे ला पारोळा पोलीस स्टेशन येथे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे यांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाळू गीते करीत आहे. maharashtra T V twenty four साठी परेश पालीवाल, चोपडा.